माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रविवार, खंडेराव जागर, खंडेरायाचे गाणे. सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, देव माझा गेला ग बानू घरी, देव माझा गेला ग बानू घरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सुनी सुनी वाटे तुझी दे जेजुरी. धनगराच्या बानूचे ते पाहुणे स्वरूप, धनगराच्या बानूचे पाहून स्वरूप, घोड्यावरती बसून गेला बसून आपले रूप, घोड्यावरती बसून गेला आपले दाखवले रूप. शेळ्या मेंढ्या राखीत चंदनपुरी, शेळ्या मेंढ्या राखीत चंदनपुरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. देव माझा गेला ग बानू घरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी. सुंदर रूप पाहून तो चकवला बानूचा झाला, सुंदर रूप पाहून तो चाकर जा बानूचा झाला, मेंढ्या मारून या जिवंत केला, चमत्कार केला, मेंढ्या मारून या जिवंत केला, चमत्कार केला. बानू म्हणे रूप तुझे दाव सत्वर, बानू म्हणे रूप तुझे दाव सत्वर, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी. देव माझा गेला ग बानू घरी, देव माझा गेला ग बानू घरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी. धन्य आहेस तू मल्हारी देवा, धन्य आहेस तू मल्हारी देवा, झाली तुझी मी राणी बस घोड्यावर, झाली तुझी राणी मी बस घोड्यावर. जेजूरगडावर चल मालमल घेऊनी, जेजूरगडावर चल माझ मजला घेऊनी, म्हाळसा राणी दुःखी अंतरी, म्हाळसा राणी दुःखी अंतरी. सोनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सोनी सुनी वाटे तुझी जेजुरी. देव माझा गेला ग बानू घरी, देव माझा गेला ग बानू घरी, सुनी सुनी वाटे तुझी नगरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी, सुनी सुनी वाटे तुझी जेजुरी. खंडेराव महाराज की जय.